सकाळच्या गडबडीमध्ये कुठलेही वाटण न करता टिफिनसाठी झटपट अशी शेवभाजी बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेत आहे. तेल व्यवस्थित तापलं की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि नंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, ते घालून घेऊया. आणि लगेचच यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहे, तर त्या घालून घेत आहे. व आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया आणि कांदा मऊसूत असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. सात ते आठ कढीपत्त्याचे पानेसुद्धा घालून घेऊया आणि ते एकजीव करून घेऊया. हे बघा, एक दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा मस्त परतला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे मी एक छोटा चमचा हळद घालून घेत आहे. हा मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा आहे. तर एक छोटा चमचा आपण धना पावडर घालून घेऊया. पाव छोटा चमचा हिंग घालून घेऊया. एक छोटा चमचा लाल तिखट घालून घेऊया. हे तिखटवाले लाल तिखट आहे. आणि एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घेऊया. मीठ घालूया चवीनुसार व हे सगळे सुके मसाले एकदा एकजीव करून घेऊया. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट टाकायचं विसरले होते, तर हे कलरवालं लाल तिखट टाकून घेऊया. याने चवही छान येते आणि रंगही छान येतो भाजीला. हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, हे आता आपण एकजीव करून घेऊया. आणि यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊया. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया व टोमॅटो हे एकदा एकजीव करून घेऊया. तर इथे हे टोमॅटो आपल्याला एकदम मऊसूत असे शिजून घ्यायचे आहे आणि त्यासाठी मी इथे झाकण ठेवून टोमॅटो शिजून घेत आहे. एक पाच ते सहा मिनिट लागतात टोमॅटो शिजण्यासाठी. हे बघा, पाच ते सहा मिनिट झाले आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असे टोमॅटो शिजले आहे आणि छान असं तेलही सुटलं आहे या मसाल्यांना. तर हे पुन्हा मी एकजीव करून घेत आहे आणि यामध्ये आपण एक दीड ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला या रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी शेव घालून घ्यायची आहे. तर ही शेव मी हलवायाकडनं दुकानात तयार केलेली ताजी शेव घेऊन आले आहे. ती पॅकेटमधली शेव आणली नाही, कारण त्या शेवमध्ये सोडा घातलेला असतो आणि शेव ही लगेच मऊ पडते रस्स्यामध्ये घातल्यानंतर.
तर शेव टाकल्यानंतर आपल्याला हे एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर फुल फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यावरती मस्त हिरवीगार वरतून कोथिंबीर पेरून घेऊया. तर तयार आहे आपली शेवभाजी. या शेवभाजीमध्ये जर तुम्हाला रस्सा नको असेल तर तुम्ही अजून शेव मिक्स करू शकता. तर तयार आहे गरमागरम शेवभाजी. ही शेवभाजी भाकरीसोबत तर एक नंबर लागते. तर मंडळी, ही शेवभाजी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.